Spice of Maharashtraमध्ये आज बनवणार आहोत मसालेदार छोल्याची भाजी. त्यासाठी इथे 2 पिकलेले टोमॅटो छान कट करून घेतले आहे, त्याची पेस्ट केलेली आहे. त्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे देखील त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे घालून छान पेस्ट करून घेतलेले आहे. हे तुम्ही भाजून देखील घेऊ शकता, मी कच्चीच पेस्ट बनवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये तयार केलेली पेस्ट घालायची आहे, नाहीतर मिरची पावडर जास्त भाजल्या जाईल. आता ही छान पेस्ट घालून आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट छान परतवून घ्यायची आहे. नंतर यामध्ये टोमॅटोची जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती देखील यामध्ये घालायची आहे. आता टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर यामध्ये लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून छान परतवून घ्यायचं आहे. या स्टेजला मीठ घातल्यामुळे ग्रेव्ही छान एकसारखी तेल सुटेपर्यंत शिजल्या जाते आणि लवकर देखील शिजते. यासाठी इथे मीठ घालायचं आहे. मीठ हे बेताचंच घालायचं आहे. आपण छोले शिजवत असताना देखील यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता झाकण ठेवून ग्रेव्ही छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इकडे कुकरमध्ये छोले आपले शिजलेले आहेत. छोले शिजवत असताना यामध्ये दालचिनी, तमालपत्र आणि मोठी विलायची घातलेली आहे. यामुळे छान चव येते आपल्या छोल्यांना. छोले छान शिजून झालेले आहेत. आता या तयार ग्रेव्हीमध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत. छान तेल सुटेपर्यंत परतून झालेला आहे. आता यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. त्याचसोबत हळद पावडर घातलेली आहे. त्यानंतर धना पावडर घालायची आहे. आता हे मसाले छान आपल्याला ग्रेव्हीमध्ये परतवून घ्यायचे आहे. मसाले छान परतवून झाल्यानंतर यामध्ये तयार केलेले शिजवून घेतलेले छोले घालायचे आहेत. त्यासोबत त्यामध्ये जे पाणी होतं ते देखील यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जितपत पातळ भाजी हवी तेवढं यामध्ये गरम करून पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर तुम्ही इथे हिरवी मिरची देखील कट करून टाकू शकता, पण मी तिखटाचं प्रमाण लहान मुलांसाठी बनवणार आहे त्यासाठी कमीच ठेवलेलं आहे. आता मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे भाजीची. घट्टसर अशी छान छोलेची भाजी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत.